श्रावणातील पहिला सण म्हणजे नागपंचमी आणि त्या दिवशी बनवला जाणारा गोडाचा पदार्थ म्हणजे पुरणाचे दिंड आणि कानवले यांची रेसिपी आज आपण पाहणार आहोत. पुरण न वाटता कसे तयार करायचे, पारी आणि उकड कशी करायची याची रेसिपी बघूयात. नमस्कार, मी वर्षा, व्ही एम्स किचनमध्ये तुमचे स्वागत आहे. चला तर वळूयात कृतीकडे. सर्वात आधी एक वाटी चणा डाळ स्वच्छ धुवून दोन ते चार तासासाठी भिजत ठेवली. नंतर भिजवलेली चणा डाळ कुकरमध्ये काढून एक ग्लास पाणी घालून तीन ते चार शिट्ट्या होईस्तोवर शिजवून घेतली. कुकर थंड झाल्यावर डाळ एका कढईत काढून स्मॅशरने किंवा चमच्याने स्मॅश करून घेतली. आपल्याला इथे पुरण वाटायचे नाही, त्यामुळे पुरणयंत्र किंवा मिक्सर नाही वापरला तरी चालेल. डाळ घोटून झाल्यानंतर एक वाटी बारीक चिरलेला गूळ घातला आणि मध्यम गॅसवर शिजायला ठेवला. गूळ वितळू लागल्यानंतर मिश्रण थोडे पातळ होईल. आपण सतत ढवळत मिश्रण एकजीव आणि घट्ट होईस्तोवर शिजवून घ्यायचे. मग त्यात एक चमचा वेलची पावडर आणि थोडे जायफळ किसून घातले आणि अशी कन्सिस्टन्सी तयार करून घेतली. इकडे एका ताटात दोन वाट्या गहू पीठ घेतले, त्यात पाव चमचा मीठ आणि एक चमचा तेल घालून तेल पिठाला हाताने चोळून घेतले. साधारण एक मिनिट चोळून घेतल्यानंतर थोडे थोडे पाणी घालून पिठाचा घट्टसर गोळा तयार करून घेतला. पोळ्यांना कणिक मळतो तसेच पीठ मळायचे, पण मध्यम घट्ट ठेवायचे. पीठ मळून झाल्यानंतर पुऱ्यांना करतो त्या आकाराचे दहा ते बारा गोळे तयार करून घेतले. एक गोळा पोळपाटावर घेऊन गोल पुरीसारखा लाटून घेतला आणि त्यात एक चमचा पुरण मध्यभागी ठेवून बोटांनी आयताकृती पसरवून घेतले. तुम्ही पाहिजे तर पुरणाच्या गोळ्याला आधीच आयताकृती शेप देऊन मग पुरीवर ठेवू शकता आणि अशा प्रकारे दिंड तयार करून घेऊ शकता. अशा प्रकारे दोन्ही बाजूंनी दुमडून मग वर खाली दुमडून आयताकृती आकारात दिंड तयार करून घेतली. शेवटी मी सहा ते सात दिंड तयार करून घेतले आणि मग उरलेल्या सहा ते सात गोळ्यांचे कानवले म्हणजेच करंजा तयार करून घेतल्या. आधीसारखीच एक पुरी लाटून घेतली आणि मग एक चमचा पुरण मध्यभागी न ठेवता थोडे एका बाजूला ठेवून आणि मग अर्धगोलाकारात अंगठा व बोटांनी कडा दाबत बंद करून घेतले आणि मग हातात घेऊन अंगठा व बोटाच्या साहाय्याने चिमटा काढत मुरड घालून घेतली. तर शेवटी दहा ते बारा दिंड आणि कानवले तयार करून घेतले. त्यानंतर स्टीमरमध्ये दोन ग्लास पाणी गरम करून स्टीमरला च्या प्लेटला तुपाचा हात लावून स्टीमरमध्ये ठेवली आणि मग त्यावर दिंड पंधरा मिनिटासाठी वाफवून घेतले आणि मग अशाच प्रकारे कानवलेही वाफवून घेतले. अशा प्रकारे आपले रुचकर पुरणाचे दिंड आणि कानवले तयार झालेत. तुम्हाला अशाच प्रकारच्या रेसिपीज पाहायच्या असतील तर या प्लेलिस्टवर क्लिक करा. रेसिपी आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करून चॅनलला सपोर्ट करा आणि नेक्स्ट काय ट्राय करू कमेंटमध्ये सांगा.